नमस्कार, मी प्रशांत देशमुख. आज आपल्यासोबत एका नाजूक विषयावर बोलणार आहे. एक उदाहरण सांगतो जे माझ्या गुड मॉर्निंग पुस्तकामध्ये पहिली बेटी धनाची पेटी असं एक प्रकरण आहे, त्यातलं हे उदाहरण आहे. एकदा लग्न झालेल्या आपल्या लेकीला बाप विचारतो की बेटा, तुझं जास्त प्रेम कुणावर आहे, तुझ्या नवऱ्यावर की माझ्यावर? लेक क्षणाचाही विलंब न लावता उत्तर देतेय की बाबा, तुम्हाला खरं सांगू, मी जेव्हा तुम्हाला पाहते ना तेव्हा मी माझ्या नवऱ्याला विसरून जाते आणि जेव्हा मी माझ्या नवऱ्याला पाहते तेव्हा मला तुमची आठवण येते, एवढंच मला माहिती आहे. प्रेम कुणावर आहे ते सांगता येणार नाही. बापाला काय कळायचं या उत्तरातनं ते कळलं. बाप मनातल्या मनात खुश होऊन जातो, समाधानी होतो, कारण बापाला पाहिल्यानंतर नवऱ्याला विसरून जाणं आणि नवऱ्याला पाहिल्यानंतर बापाची आठवण होणं हे बापाच्या प्रेमाचं प्रतीक आहे. आणि हीच गोष्ट दासूंनी सुद्धा एका कवितेत म्हटले की श्रमलेल्या बापासाठी लेक नारळाचं पाणी आणि लढणाऱ्या लेकीसाठी बाप बुलंद कहाणी. असं हे मुलीचं आणि बापाचं नातं आहे. म्हणजे तुम्ही तर अनेक लग्नांमध्ये जर पाहिलं असेल तर जेव्हा मुलीच्या बिदाईचा प्रसंग असतो, ती मुलगी जेव्हा सासरी जायला निघत असते त्यावेळेस ती बापाच्या मिठीत जी ओक्सा भोक्षी रडते आणि बापाला सावरणं अवघड जातं, तो बाप ज्यांनी पाहिलाय, लग्न झाल्यानंतर मांडव रिकामा झाल्यानंतर, पाहुणे रावणे गेल्यानंतर लेकीच्या आठवणीनं झुरत असलेला बाप आणि आतनं ओढला गेलेला बाप, हा बाप ज्यांनी अनुभवलाय ते अनुभवणं म्हणजे बापाचं आणि लेकीचं नातं आहे. हे सगळं सांगण्याचं कारण मला आज हेच आहे की काल परवा सांगली जिल्ह्यातल्या आटपाडी तालुक्यात एका गावात घडलेली घटना, एक अकरावी बारावीची मुलगी नीटच्या परीक्षेच्या सराव परीक्षेमध्ये तिला कमी मार्क्स पडले. तिला डॉक्टर बनायचं होतं, तिच्या आईवडिलांचं स्वप्न असेल, तिचं स्वप्न असेल, तिलाही स्वतः वाटत असेल. त्या नीटच्या सराव परीक्षेमध्ये कमी मार्क्स पडले म्हणून वडील चिडले. बरं, जे वडील शिक्षक आहेत ते चिडले. त्यानंतर मुलीनं उत्तर दिलं की तुम्हाला सुद्धा कमी मार्क्स पडले होते, तुम्ही कुठे कलेक्टर झालाय.
आणि त्या सराव परीक्षेमध्ये पडलेले कमी मार्क्स, मुलीनं दिलेलं उत्तर, या सगळ्या संघर्षामध्ये मुलीला वडिलांकडनं मारहाण होते आणि त्या सगळ्या प्रकारामध्ये दुसऱ्या दिवशी मुलीचा मृत्यू होतो. मुलीला मारावं असा वडिलांचा उद्देश असेल का? तर मला असं वाटतं अजिबात नाही. आता या सगळ्या गोष्टींचा विचार करत असताना आपल्याला केवळ फक्त बाप आणि मुलीचं नातं किंवा हा एका कुटुंबातल्या बाप आणि मुलीचं भांडण किंवा संघर्ष एवढ्या पुरता हा प्रश्न मर्यादित नाहीये. याच्या मुळाशी जाऊन आपल्याला उत्तर शोधायचं आहे. मूळ काय आहे? डॉक्टर होण्याचं स्वप्न. हे स्वप्न वडिलांचं असू शकेल. शिक्षक म्हणून मी शिक्षक असताना माझ्या मुलीनं डॉक्टर व्हावं, मी मध्यमवर्गीय जीवन जगत असताना माझ्या मुलीनं डॉक्टर व्हावं असं स्वप्न पाहणं निश्चितपणे वाईट आहे का? चुकीचं आहे का? तर अजिबातच चुकीचं नाही. चुकीचं काय आहे की ते स्वप्न पाहत असताना वाटेमध्ये अडथळा येऊ शकतो, वाटेमध्ये अपयश येऊ शकतं, पण ते अपयश दोघांनाही पचवता आलं पाहिजे. आणि ते अपयश जर पचवता नाही आलं तर मग अपेक्षाभंग होतो आणि यातून या सगळ्या कृती घडतात. बरं, दुसऱ्याही गोष्टीचा आपण विचार केला पाहिजे की आपल्या मुलीला, आपल्या पाल्याला खरोखरच या पद्धतीच्या स्वप्नाची, आपण जे स्वप्न देतोय त्याच स्वप्नाच्या वाटेवर जाण्याची तिची इच्छा आहे का? आणि जगामध्ये डॉक्टर होणं एवढंच सर्वोत्तम आणि एवढंच बुद्धिमत्तेचं प्रतीक आहे का? कारण कधी कधी काय होतं, आपला मेंदू जसा विचार करतो तसं आपल्याला जग वाटतं. आपणच आपल्या मनात असं ठरवून घेतलेलं असतं की यशस्वीतेचं आणि यशाचं सर्वोच्च प्रतीक म्हणजे डॉक्टर होणं, हे आपल्या मेंदूनं आपल्या मनाशी ठरवलेलं असतं. कदाचित आपलं डॉक्टर होण्याची इच्छा आपल्याला पूर्ण करता आली नसेल म्हणून आपण आपल्या पाल्यावर लादत असू, असंही असू शकतं. मी साधा विचार करतो बरं का, साधा. तुम्ही कधी असा विचार करून बघा, सचिन तेंडुलकर च्या आई वडिलांनी असं जर ठरवलंच असतं की आपल्या मुलानं डॉक्टरच झालं पाहिजे, तर कदाचित सचिन तेंडुलकर डॉक्टर झाले असते, झाले असते. आज कोट्यावधी डॉक्टर जगामध्ये आहेत, त्या कोट्यावधी डॉक्टरांमधला सचिन एक डॉक्टर असता. पण आज जो जगामधला एकमेव मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर आहे, तो सचिन तेंडुलकर तो होऊ शकला नसता. हे वास्तव सत्य आहे. कोट्यावधी डॉक्टरांमधला एक डॉक्टर सचिन होऊ शकला असता, पण जो मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर आहे तो होऊ शकला नसता. का? कारण त्याच्या आतली आवड क्रिकेट होतं.
त्याच्या आईवडिलांनी त्याला मोकळं सोडलं, त्याच्या भावानी असेल, त्याच्या गुरूंनी असेल, त्याला क्रिकेटच्या दृष्टीनं घडवलं. त्यांनी डॉक्टरच झालं पाहिजे अशी अपेक्षा ठेवली नाही. हा, इथे मी अगदी नम्रपणे नमूद करतो की सचिन हा आपल्याला अगदी जवळचा वाटतो आणि त्या त्या ओघवत्या काय म्हणूया आपण, जो ओघवता फ्लो आहे, ओघवतपण आहे, ते कुठे तुटू नये म्हणून मी त्याचा उल्लेख अत्यंतिक जवळीकतेनं अरे सचिन असा केलाय. पण मला जाणीव आहे की सचिन तेंडुलकर हे आमच्या दृष्टीनं भारतरत्न सचिन तेंडुलकर आहेत, हा आमच्या अभिमानाचा विषय आहे, हेही मी नमूद करतो. पण मला त्यात हे सांगायचंय की इथे आपण मुलाची आवड लक्षात घेणं गरजेचं आहे. कारण ज्या वेळेस आपण आपल्या आवडीनं आपलं करिअर करतो तेव्हा आपण त्याच्यात सर्वोत्तम होऊ शकतो ना, का होऊ शकत नाही? आणि मला काय म्हणायचंय, पालक असा का विचार करू शकत नाही? कदाचित एखादे अशिक्षित पालक चांगला विचार करतात. अशी अनेक उदाहरणं आहेत की अशिक्षित असलेल्या पालकांनी आपल्या अपेक्षा मुलावर लादल्या नाही म्हणून त्या मुलानं स्वतःला आवडतं त्या क्षेत्रात करिअर केलं आणि तो यशस्वी झाला. हे होतं. म्हणजे मला तर माझ्या स्वतःच्या उदाहरणावरून माहिती आहे. माझं शिक्षण इंजिनिअरिंग मधलं आहे, पण मी वक्ता व्हायचं, व्याख्यानं द्यायची, सूत्रसंचालनं करायची, निवेदनं करायची, इंजिनिअरिंगची नोकरी कंपनी बंद पडली नाही त्या क्षेत्रात जायचं, जिथे शब्द असतील तिथे आपण जायचं, हा निर्णय मी घेतला. माझे आई वडील कमी शिकलेले होते, त्यांनी त्यांचा निर्णय माझ्यावर लादला नाही, म्हणून कदाचित आज मला असं वाटतं मी वक्ता म्हणून माझी ओळख थोडीफार का होईना निर्माण करू शकलो. माझं तर सोडाच हो, लोकमान्य टिळक त्यावेळेस जे देशाचं नेतृत्व करत होते त्यांचे पण विचार किती अत्युच्च आहेत बघा. ते मंडालेच्या तुरुंगात होते आणि मंडालेच्या तुरुंगात असताना मुलांनी त्यांना पत्र लिहिलं. मॅट्रिक काहीतरी दोन वेळा नापास होऊन तिसऱ्यांदा तो पास झालेला असतो आणि मुलगा वडिलांना म्हणतोय की मॅट्रिक नंतर मी काय करू? वडिलांचं पत्र येतं, लोकमान्य टिळकांचं मुलाला पत्र येतं. बाकी पत्र एरवीसारखं असतं, पण तीन वाक्य किती महत्वाची आहेत बघा. पहिलं वाक्य असतं, मॅट्रिक नंतर काय करायचं तुझं तू ठरव. आज किती पालक असं मुलांना मुभा देतील की तुझ्या करिअरची दिशा तू ठरव, निर्णय क्षमता तुझी वाढू दे, तू स्वतः निर्णय घे. किती जण किती जण असं सांगतील. दुसरा जो असतो, दुसरं जे वाक्य असतं ते वाक्य असतं, चांभार व्हायचा असेल तर चांभार हो. आणि तिसरं वाक्य असतं, हृदयात कोरून ठेवावं असं. तिसरं वाक्य असतं, पण चांभार झाल्यानंतर जो जोडा बनवशील ना तो इतका उत्कृष्ट असला पाहिजे की लोकांनी म्हटलं पाहिजे जोडा घ्यायचा तो टिळकाच्या पोराकडनंच, असा चांभार हो.
मंडळी, मला असं वाटतं आज इतकी क्षेत्र खुली आहेत, इतकी क्षेत्र खुली आहेत की त्या क्षेत्रांमध्ये आपण आपलं करिअर करू शकतो. का आम्ही अट्टहास करायचा मुलांसाठी? ठीक आहे, हरकत नाही, आपण एखादं स्वप्न पाहावं, त्या दृष्टीनं प्रयत्नही करावेत, पण समजा अपयश मिळालं तर मला हे पाहिजेच, मिळालंच पाहिजे असा अट्टहास का? मिळालं पाहिजे, प्रयत्न करावा, पण नाही मिळालं तर तितक्याच खिलाडू वृत्तीनं ते स्वीकारता देखील आलं पाहिजे. आणि आज आम्ही बघतोय की समाजामध्ये हीच अस्वस्थता आहे, हीच. आज समाजात डोळे उघडून उघडे ठेवून फिरत असताना मनाला वेदना होतात की आम्ही जसं जसं सुशिक्षित होत चाललोय, जसं जसं शिक्षित होत चाललोय, तसं तसं आम्ही अधिकरित्या मागास होत चाललोय, अधिकरित्या आम्ही कुठेतरी वेगळ्या दिशेनं चाललोय. आम्हाला किती हाव असावी? आम्ही असं म्हणतो की स्पर्धेचं जग आहे, स्पर्धेच्या जगात माझं पाल्य टिकला पाहिजे. अरे कसलं स्पर्धेचं जग? आम्ही त्याला स्पर्धा देणार आहोत. आम्ही त्याला का शिकवत नाही की अरे हे जग सहकार्याचं जग आहे? का सहकार्याचं जग असू शकत नाही हो? तुम्ही डोळ्यासमोर असं चित्र उभं करा. मी सांगतो की एखाद्या डोंगरावर परमेश्वराचं मंदिर आहे आणि खाली जायला हजारो पायऱ्या आहेत. तुम्ही एका कुठल्या तरी पायरीवर उभे आहात आणि तुमचा वरचा हात जो आहे तो वरच्या पायरीवरच्या माणसानं धरलाय हातात, तुम्हाला वरती खेचून घ्यायला, ओढायला, जो बुद्धिमत्तेनं, पैशानं, अधिकारानं तुमच्यापेक्षा वरचढ आहे, त्यानं एका पावलानं तुमचा हात धरलाय. तुमचा डावा हात रिकामा आहे. तुम्हाला काय करायचंय? तुमचा तो डावा हात खालच्या पायरीवर जो माणूस आहे की जो बुद्धिमत्तेनं, जो पैशानं, जो कदाचित अधिकारानं खालच्या पायरीवर आहे, त्याला वरती ओढून घेण्यासाठी तुम्हाला त्याला हात द्यायचा आहे. आणि अशी साखळी जर समाजात उभी राहिली ना, तर समाजाचं जगणं सुंदर व्हायला वेळ लागणार नाही. पण आज आम्ही दुर्दैवानं काय करतो माहिती? एकमेकांच्या प्रगतीसाठी किंवा कुणाची प्रगती करून घेण्यासाठी कुणाचा हात खेचत नाही, खेचलाच तर पाय खेचतो. म्हणून तर ते म्हटलं जातं की वेगवेगळ्या राज्यातल्या खेकड्यांचं प्रदर्शन भरलेलं असतं आणि फक्त महाराष्ट्रातल्या खेकड्यांच्या बरणीला झाकण नसतं. कुणीतरी विचारतं हे खेकडे पळून जातील, तेव्हा कुणीतरी उत्तर देतं की नाही पळून जाणार, ते महाराष्ट्रातले खेकडे आहेत. एक वरती चढला की दुसरा त्याचा पाय खेचायला तयारच असतो. मला असं वाटतं हे सहकार्याचं जग झालं पाहिजे. दत्ता हलसगीकर म्हणतात तसं, आभाळ एवढी ज्यांची उंची त्यांनीच थोडेसे खाली यावे, मातीत ज्यांचे जन्म मळले त्यांना उचलून वरती घ्यावे, असं आम्हाला करता आलं पाहिजे. स्पर्धेची जागा सहकार्यानं जर आम्ही निर्माण करू शकलो, देऊ शकलो, तर मला असं वाटतं या प्रश्नांचा गुंता कमी होऊ शकेल. आणि हा अजून एक काय होतं बघा, ती जी घटना घडली, वडिलांनी रागावणं, मुलीला प्रतिक्रिया देणं, तिला मारहाण करणं, हा जो क्षणिक प्रसंग आहे तो आत्यंतिक मनातून आलेल्या रागाचा आहे. मी थोडंसं याच्याकडे आध्यात्मिक दृष्टीनं आणि प्रकृतीच्या दृष्टीनंही पाहतो. बघा, तुम्हालाही तुमच्या आयुष्यात असं कधी जाणवत असेल, आपण असं म्हणूया ग्रहमान अनुकूल नसेल, नियती अनुकूल नसेल किंवा आपल्या आयुष्यातल्या काही घटना अनुकूल नसतील, तर त्यावेळेस सगळं आपल्या मनाच्या विरुद्ध घडत असतं. आपण उपाय करायला जातो आणि अपाय होतो, असं होत असतं. आणि आपल्याला जाणवतं, अरे मी चांगलं करायला जातोय, चांगलं करायला जातोय आणि नेमकं घडतंय उलटच, असं आयुष्यात येतं. अशी एखादी तरी वेळ असते जी नियतीने म्हणा, निसर्गाने म्हणा तुमच्या आयुष्यात आणलेली असते की जिथे आपण अति चिडलोय, अति चिडावा असा प्रसंग आपल्यामध्ये निर्माण झालेले आहेत. अशा वेळेसच आपली परीक्षा असते. अशा वेळेस एकच उत्तर असतं, ती वेळ जाऊ द्यायची असते. ती वेळ जाणार असते, चांगले दिवस आणणार येणार असतात, हेही दिवस जातील, चांगले दिवस जाणार, चांगले दिवस येणार असतात, वाईट दिवस जाणार असतात, पण ते हेही दिवस जातील यावर विश्वास ठेवण्यासाठी आमच्याकडे संयम पाहिजे आणि आम्हाला शांत राहता आलं पाहिजे. शांत राहता आलं पाहिजे, मनाला शांत ठेवता आलं पाहिजे. परिस्थिती बदलतीये, मनस्थितीही बदलते. त्या क्षणाला आपल्याला बदललेली मनस्थितीला शांत करता आलं पाहिजे. अशांत जगामध्ये स्वतःला शांत करता आलं पाहिजे. तो क्षण जर आम्ही शांत राहू शकलो, मग तो क्षण एका मिनिटाचा असेल, एका तासाचा असेल, एका दिवसाचा असेल, एका महिन्याचा असेल, एका वर्षाचा असेल, पण तो जो प्रतिकूल कालावधी आहे त्या कालावधीमध्ये आम्हाला शांत राहता आलंच पाहिजे. जर आम्ही शांत राहू शकलो तर हे विचित्र घडणारे प्रकार आम्ही टाळू शकू. त्या क्षणाला, त्या रात्री राग आलेल्या त्या बापाला शांत राहता आलं असतं तर निश्चित त्या मुलीचा जीव गेला नसता. तिचा जीव घ्यावा असा त्या बापाचा उद्देश असेल का? अजिबातच नाही. कुठल्याही बापाचा उद्देश असा असूच शकत नाही. हे मी तुला हे मी तुम्हाला अगदी विश्वासानं सांगतो. पण त्या त्या रात्री, त्यावेळी, त्या बापाला त्या क्षणी स्वतःला शांत नाही करता आलं. हा क्षणिक क्रोध काय गमावलं? मुलगी गमावली. ही शांतता आणीबाणीच्या वेळी आपल्यामध्ये निर्माण व्हावी असं जर वाटत असेल तर मला एकच उपाय दिसतो, ती एका दिवसात येणार नाही. त्यासाठी मेडिटेशन हवं, ध्यानधारणा हवी. आपण जसं मोबाईल चार्ज करतो ना एक तास, तसं स्वतःला एक तास ध्यानधारणेनं शांत करता आलं पाहिजे. ठीक आहे, सुरुवातीला पंधरा मिनिटं आपल्याला ध्यानधारणा आपण करू शकतो, कालावधी वाढवत वाढवत नाहीत. एक तास जर आपण रोज स्वतःच्या आतमध्ये डोकावून पाहिलं आणि स्वतःला शांत केलं तर जगातली नियती किती का क्रूर असेना, किती का वाईट प्रसंग, किती का मनाच्या विरुद्धच्या घडणाऱ्या प्रकृती घडवत असलेल्या घटना समोर येईनात, तुम्ही शांत राहाल. आणि शांत राहिलात की वादळ परतल्यानंतर जसं छान होतं तसं होईल. हे मी तुम्हाला अनुभवावरूनही सांगतो आणि हे मी तुम्हाला विश्वासावरूनही सांगतो. त्यामुळे माझ्या समस्त बापांना आणि सगळ्यांनाच विनंती आहे की आपल्या अपेक्षा पाल्यावर लादू नका. जेव्हा कधी परीक्षा घेणारा असा हा क्रोधाचा प्रसंग प्रकृती नियती आयुष्यात आणेल तेव्हा शांत राहा आणि ते शांत राहण्यासाठी सातत्यानं साधना करा, ध्यानधारणा करा. नमस्कार. चांगले व्हिडिओ तुम्हाला पाहता यावेत यासाठी आमचं प्रशांत देशमुख हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मोबाईल नंबर देऊन ठेवतो, अठ्ठ्याण्णव बावीस सहाशे पन्नास दोनशे ऐंशी, अठ्ठ्याण्णव बावीस सहाशे पन्नास दोनशे ऐंशी. जय शिवराय.